जय श्रीकृष्ण. आज मला सगळी कामं करायची आहेत. माहिती आहे ते कशासाठी? यशोदा घरी नाही आज, यशोदा आहे hospital मध्ये. आणि कशासाठी ते तिला झाले बाळ. मग आम्ही काल व्हिडिओ टाकला नाही, दुसराच टाकला देवाचा, कारण आम्हाला काही सुचलंच नाही. सगळ्या hospital मध्ये होतो आम्ही, पूर्ण तिच्या घरचे आमच्या घरचे सगळे, म्हणून आम्हाला काही सुचलंच नाही. आनंदाचा दिवस होता ना, त्या आनंदात आम्हाला व्हिडिओ काढायचा सुचलं नाही. व्हिडिओ काढतोय म्हणून आम्हाला लक्षात आलं नाही. त्याचा व्हिडिओ मिस. रोज यशोदा चहा करून द्यायची, आज आम्हाला करून प्यायचा आहे. पण खुशीची बात आहे म्हणून चालेल. ती काय आराम करायला नाही गेली. ये यशोदा चहा प्यायला, मी बनवते चहा. कसला बनेल मला माहित नाही आज, गोड बनेल का सपक बनेल, ती परफेक्ट बनवायची. आम्हाला कसा आवडतो तिला आता बरोबर माहिती झालं होतं. थोडे दिवस यशोदाला दूध न्यायचंय का आज?
नाही,
नाही,
डॉक्टरने नको सांगितले ना.
उद्यापासून चालेल.
हो. तर मित्रांनो, आता आमचा चहा वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे hospital मध्ये आणि आईची पण तयारी चालू आहे निघायची. थोडा उशीर झाला आहे निघायसाठी, कारण घरातली सगळं आवरावरी करायला थोडासा वेळ लागतोच घरातून निघताना. आता कारण की यशोदा नाही आहे ना घरी आवरून द्यायला सगळं, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला आहे.
हम्म.
आणि सगळं काम आईलाच लागल्यामुळे जरा आईला लोड जास्त झाला आहे, कारण आईला सवय नाही घरातले कामं करून. कोणत्या वस्तू कुठे ठेवल्या ते पण आईला माहिती नाहीत.
हम्म.
सगळ्या वस्तू ते यशोदाला फोन करून विचारून नंतर काम चालू आहे आमचं सध्या घरामध्ये.
हा
हां, झालं आई सगळं, निघायचं मग?
हा अरे पण आपल्याला अंगणवाडीच्या मॅडमचा फोन आला होता.
अच्छा, काय म्हणलेत, बोलवलेत?
हा, त्या बोलल्या dilivery झालेला फोन करा बोलल्या होत्या, तर मी फोन केला.
हो, हां.
तर त्या बोलल्या किट का काहीतरी आले बोलल्या.
अच्छा अच्छा, किट येतं ते.
हां किट.
हां, आलं असेल मग.
हां हां
मग जाऊया उद्या, रविवार आहे आज, उद्या सोमवारी जाऊया आपण.
हां.
हां
तर बोलल्या आज नका येऊ, उद्या या बोलल्या, रविवार आहे नाही का.
चालेल चालेल, ठीक आहे.
हो मला.
तर अजून एक न्यूज, अंगणवाडीमधून पण फोन आला होता, तिकडे पण जायचं आहे, पण उद्या जाऊया कारण आज रविवार आहे.
आणि आणि नाव ॲड्रेस काय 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 मागत होत्या.
हो हो ठीक आहे, मी व्हॉट्सअप करतो ते त्यांना.
हां हां हां
चला तर आता सध्या आपण निघूया दवाखान्यात बाळाला बघायला.
चला.
तर आता आम्ही पोचलो आहे दवाखान्यामध्ये.
काल या ठिकाणी काल या ठिकाणी डिलिव्हरी झाली तिची. काल काय आमची हिंमत झाली नाही, पण आज जरा शांत आहे, सर्व काही ठीक झालं आहे म्हणून आज दाखवतो. बोलायला लागतं. हां तीन वाजले का आता?
हो.
मग आम्ही थांबतो, तुझा घरी.
हम्म.
हां
हो
यशोदाची आई आणि मी थांबतो.
हो हो चालेल,
आम्ही थांबतो. मग तू मला ये घे, तू ये मला सात सात वाजता आठ वाजता यायला असता चालेल.
ठीक आहे चालेल. मग मी जातो है ना, घरी बसतो थोडा वेळ, दुकान वगैरे उघडून.
हां दुकान उघडून बस.
हो.
हां इथे तरी बसून काय काम नाही काय,
हम्म. मध्ये पण येऊ देत नाहीत ना पुरुषांना.
मध्ये यायला देत नाहीत पुरुषांना.
हम्म.
आणि आराम आहे तिला,
हो चालेल, ठीक आहे.
तिची तब्येत बरी आहे म्हणजे.
हो बरी आहे. तर आता आतमध्ये तर मग काय मला येऊ देत नाहीत, त्याच्यामुळे मी चाललो आहे घरी. आणि माझी आई आणि यशोदाची आई दोघे पण इकडे थांबतील आणि मी आता निघालो आहे परत घरी, कारण माझं इकडे काही कामच नाही आहे. दोघी पण हँडल करून घेतील व्यवस्थित, त्याच्यामुळे मी जातो घरी. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.